आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
kavathemahankal शहरातून चोरीला गेलेली गाडी अखेर सापडली. कवठेमहांकाळ पोलिसांच्या मदतीने गाडी मूळ मालकाला परत मिळाली. केके न्यूजच्या वृत्ताने मूळ मालकाला गाडी परत मिळाली. कवठेमहांकाळ शहरातून काल रविवारी दुपारच्या सुमारास चोरीस गेलेली बजाज प्लॅटिना गाडी पोलिसांच्या मदतीने गाडी मालकाला देण्यात आली. गाडी चोरणाऱ्या चोरट्याने धुळगाव रस्त्यालगत असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये गाडी लावली होती. एका नागरिकाने ही गोष्ट कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याला कळविल्यानंतर चोरीला गेलेली गाडी अखेर मिळाली. केके मराठी न्यूजवर वृत्त प्रसारित झाल्याने चोरीची गाडी मूळ मालकाला परत मिळाली. कवठेमहांकाळ शहरात देशिंग रस्त्यालगत BSNL ऑफिससमोर भंडारे यांचे दुकानगाळे आहेत. या दुकानगाळ्यात अजित शिंदे यांची चष्म्याचे दुकान आहे. अजित शिंदे यांनी आपली बजाज प्लॅटिना गाडी क्रमांक KA 23 EN 7434 BSNL ऑफिससमोर लावलेली होती. दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरटा रस्त्यावरून चालत गाडीकडे येताना दिसून येत आहे. अज्ञात चोरट्याने गाडीजवळ जाऊन प्रथम लॉक तोडले, त्यानंतर खाली बसून गाडीची वायर सोडून गाडी चालू केली व घटनास्थळाहून गाडी घेऊन पलायन केले. गाडी चोरीची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली होती. याबाबतचे वृत्त लगेचच केके मराठी न्यूजवर प्रसारित करण्यात आले होते. शहरातून मोटरसायकल चोरी झाली आहे याचे वृत्त संबंधित व्यक्तीने पाहिले होते. त्यांच्याच जागेत चोरीची मोटरसायकल एका व्यक्तीने आणून लावली. ती संतोष यांनी ओळखली असता त्यांनी तातडीने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याशी संपर्क करून केके न्यूजवर लागलेल्या बातमीप्रमाणे चोरीची मोटरसायकल या ठिकाणावर आहे अशी माहिती पोलीस ठाण्याला कळविली. आज सोमवारी धुळगाव रस्त्यालगत असणाऱ्या मोटरसायकल गॅरेजचे मालक संतोष मिस्त्री यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात चोरीस गेलेली मोटरसायकल आमच्या संबंधित ठिकाणावर लावलेली आहे अशी माहिती कळवली. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी वाहतूक विभागाचे ओमासे यांना आदेश देऊन घटनास्थळी जाऊन चोरीस गेलेली मोटरसायकलबाबत माहिती घेण्याचे आदेश दिले. वाहतूक विभागाचे ओमासे यांनी घटनास्थळावर जाऊन पाहिले असता काल रविवारी चोरीस गेलेली बजाज प्लॅटिना मोटरसायकल मिळून आली. चोरीला गेलेली मोटरसायकल कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या आदेशाने मूळ मालकाला परत देण्यात आली. कवठेमहांकाळ शहरातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरट्याला लवकरच ताब्यात घेऊ असा विश्वास पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी केके मराठी न्यूजशी बोलताना व्यक्त केला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.